नमस्कार, Suhasini's Lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. सकाळच्या कामांची सुरुवात या सुंदर फुलांपासून करावी. मलाही त्यांना बघून खूप प्रसन्न वाटतंय. असं अंगण ना खूप भारीच वाटतंय. असं वाटतं सगळीकडे ही फुलं लावलेली असावीत आणि वा, सगळ्याच कलरची असतील तर किती भारी. नंतर ना सकाळी 5:45लाच मी सगळी भांडी ना घासून ठेवली होती आणि घासली म्हणजे आणि पुसून घेत आहे, कारण की तुम्हाला थोडा अंधार पण आहे त्यावरून कळतच असेल. मी पितांबरीनेच घासलेली सगळी भांडी, कारण की झटपट निघून जातात. भैया पावडर असेल तर तीही छानच, त्याच्यानेही खूप छान भांडी निघतात. कारण की लिंबू मिठाने घासते मी बऱ्यापैकी, पण ना लिंबूही नव्हते, लिंबूही खूप महाग झालेले आहेत आणि तितका वेळही नव्हता. सकाळी ना हे जरा एनर्जी लागणारं काम आहे म्हणून ना म्हणजे याला या भांडे घासण्यासाठी आपल्यात एनर्जी हवी म्हणून मग मी उठल्यानंतर ना थोडं 15-20 मिनटं लवकर उठते आणि सध्या मी ही सगळी भांडी ना घासून घेत आहे. पितळी भांडी ना लवकर स्वच्छ होतात, पण तांब्याची जी भांडी असतात ना ती घासायला जरा जास्त मेहनत लागते. काल मी दोघांचं कम्पेअर केलं त्यावेळेस मला लक्षात आलं की पितळी अगदी झटपट निघून गेले, पण तांब्याची भांड्यांना ना लवकर डाग पडतात. पितळी आणि तांब्याची भांडी घेण्याचा ना आपल्याला खरंच खूप मोह असतो, पण ज्यावेळेस ना त्यांच्यावरती डाग पडतात आणि मग ते थोडे खराब दिसायला लागतात तर ना आपल्याला घासण्यासाठी बरीच मेहनत लागते आणि मग नंतर आठवतं, अरे बाबा हे सगळं घेतलं नसतं तर बरं झालं असतं. पण ज्यांना ही भांडी आवडतात ना तर त्यांना घासायला स्वच्छ करायलाही चालतं. नियमित स्वच्छ केलं तर एवढं काही त्रास होत नाही. ओला हात लावला तर डाग पडतात जास्त आणि थोडं ना काळपट झाले तर झाली. महत्त्वाचं काय आहे मला आता असं वाटायला लागलं, ती भांडी वापरात असणं, कारण की बऱ्याचदा ना ते पातेले काळपट होतात म्हणून आपण त्यांचा वापर करत नाही. पण त्या आरोग्यासाठी ती भांडी जर चांगली आहेत, काळपट झाली तर झाली, मी आता असा विचार करते वापरून घ्यायची. मग आता पावसाळ्यात ना लवकर डाग पडतात भांड्यांना आणि आता आपलं लवकरच श्रावण सुरू होणार आहे, म्हणूनच माझी लगबग सुरू झालेली की श्रावणाची माझी पूर्वतयारीच समजा की मी ही भांडी घासून ठेवते की वेळेवर ना देवपूजा नंतर दिवे हे सगळं आपल्याला स्वच्छ करणं जड जातं, म्हणून मग मी आताच ही सगळी पूर्वतयारी करून ठेवत आहे. पूर्वी मी काय करत होती की एकाच दिवशी ना जेवढीही भांडी होती ना ती सगळी घासून टाकायची आणि त्यामुळे ना ओव्हरलोड, कारण की रोजचे पण कामं आणि हे सगळं ना खूप ओव्हरलोड होत होतं आणि त्यामुळे माझ्या पायावरतीही लोड यायचा आणि मग ते टाच दुखायच्या. आता ना मी तसं करत नाही, अगदी टप्प्याटप्प्याने ना आज थोडी घासली, उद्या थोडी घासते. थोडं होतं की रोज रोज तेच कामं करायची का, पण ना एक साथ जर म्हणजे मी पूर्वी ना अख्खं किचन एका दिवशी स्वच्छ करून टाकायची, पण आता मी तसं करत नाही. मी ना म्हणजे थोडं आज करते, थोडं उद्या करते, त्यामुळे ना लोड पण येत नाही आणि नियमित आपलं किचनही आणि घरही स्वच्छ राहतं. ही भांडी ना मी या बॅगमध्ये, प्लास्टिकच्या बॅगमध्ये ठेवले. हे संपूर्ण दिवे मी दाखवले आहेत, कारण की बऱ्याचदा ना देवाला दिवा लावला की तेव्हा नक्कीच कमेंट्स असते की जवळून दाखवा आणि ना नंतर मी विसरून जाते. मग ना तर आता सगळे दिवे मी आठवणीने तुम्हाला दाखवलेले आहेत. ही सगळी भांडी ना मी सकाळीच घासली होती. नंतर ना दुपारी म्हणजे चहाचा वेळ होतो ना आपला संध्याकाळचा, त्यावेळेस मी प्रॉपर या बॅगेत ठेवून दिलेली आहेत. आणि आता एका कापडी बॅगेत पण मी पॅक करून ठेवली की जेणेकरून मला वेळेवर कामात येतील. फक्त चहा साखरेचे डबे ना मी वरती ठेवले, ते रोज वापरात येतात आणि ते म्हणजे लिंबू जर शिल्लक असला ना मी लगेच त्याचा वापर करून घेत असते. लिंबू मिठाचा वापर करूनही ही भांडी स्वच्छ निघतात आणि शिल्लक असलेल्या लिंबाचाही वापर होऊन जातो. मराठी महिन्यानुसार अजून श्रावण महिना सुरू नाही झाला आहे आणि हिंदीनुसार श्रावण महिना सुरू झालेला आहे. मग नंतर ना माझ्याकडे जे छोटे डबे आहेत स्टीलचे चहा साखरेचे, तर त्यामध्येही मी ना जास्तीची चहा साखर म्हणजे एक्स्ट्रा रोजच्या वापरासाठी भरून घेतली की जेणेकरून ना ह्या पितळी डब्यांनाही जास्त हात लागणार नाही. पावसामुळे ना काय होतं, घाई गडबडीत मी जर ना काम करते आणि एखाद्या वेळेस ओला हात राहिला तर तो लागला ना तर लगेच म्हणजे थोडं असं निळसर दिसतात. म्हणून मग मी म्हटलं पावसासाठी तरी आपण ह्या स्टीलच्या डब्यात डेलीला वापरू आणि म्हणजे जास्तीचे एक्स्ट्रा चहा साखर ठेवण्यासाठी पितळी डब्यांचा वापर करू. बऱ्याच जणांच्या कमेंट्सवरून ना असं कळतं की त्यांना माझा किचनमधला कामातील जो वावर असतो ना तो खूप आवडतो किचनचे व्हिडिओ बघायला. नंतर ना हा मसाल्याचा पितळी डबा आहे, त्याबद्दल मला विचारलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये, तर तो मी दाखवलेला आहे. आता त्यालाही घासण्याची वेळ आली आहे. मी नाशिकवरून ना जसा आणला ना तसा ठेवला इथे, तर घासलाच गेला नाही आहे. तर आता लवकरच त्याचंही मुहूर्त काढावं लागणार आहे घासायचं. नंतर ना फ्रीजच्या वरती खूप पसारा झालेला होता. कधी होत नाही, पण यावेळेस ना मी लोणच्याच्या बरण्या ठेवल्या. एखादी वस्तू जर आपण स्वच्छ जागी ठेवली ना तर अजून जास्तीच्या वस्तू त्या आजूबाजूला जमा होत जातात. लाल झाकणाच्या डब्या उन्नतीचे ते गल्ले आहेत, एक सुट्या पैशांचा आणि एक नोटांचा. पण <laughs> नोटा तिने टाकल्या की मी त्याच्यातलं ना भाजी घ्यायला जाते आणि त्यावेळेस ना ते घेऊन जात असते. लोणचं ना नेमकं ते चिलट्यांमुळे ना मग मी फ्रीजवरती ठेवलं आहे आणि त्यावरती मी कापड झाकून देते.
की जेणेकरून म्हणजे चिलटे बसणार नाहीत त्यावरती. आपल्याला ना सकाळी असं वाटत असतं आता आपण भरपूर काम केलं आहे, किचन स्वच्छ झालं, घर स्वच्छ झालं, संध्याकाळी ना कामच राहणार नाही, अरे वा काय भारी होणार ना. पण असं होत नाही. संध्याकाळी बघा, सकाळीच ना माझं किचन अगदी चकचकीत दुपारी 1 वाजेपर्यंत आवरून झालं होतं. मला वाटलं आता काही कामं राहणार नाही, पण मसाल्याचा डबा सकाळी घासला होता, लगेच ती भरण्याचं म्हणजे खूप मोठं काम नाही आहे, ते क्षुल्लकच आहे, पण आलंच ना काम. नंतर त्यासोबत ना मग मला लगेच कळलं, अरे आपण ह्या बरण्या तर बरेच दिवस झाले, कारण की हळद, तिखट आणि मसाल्याची बरणी आपण काही सारखी घासत नाही. इतर बरण्या तरी ना रिकाम्या झाल्या की लगेच घासतो आणि या बरण्या काही लवकर रिकाम्या होत नाही. मी बऱ्याच दिवसांपूर्वी ना यांना पुसलं होतं वरून, पण आज ना बऱ्यापैकी म्हणजे मला चिकट आणि धूळ दिसली त्या बरण्यांवरती. मग मी पण ना मग म्हटलं खाली करून घासून घेण्यापेक्षा ना त्यांना वरच्यावरती ओल्या आणि कोरड्या कापडाने पुसून घेऊ. या व्हिडिओला ना मी आवाज देते, पण माझ्या शेजारी जे राहतात ना त्या ताई खूप जोराने बोलताय, कदाचित त्यांचा आवाजही रेकॉर्ड होत असेल, कदाचित त्या कुणाशी तरी घरामध्ये भांडतायत असं वाटतं एकंदरीत त्यांच्या आवाजावरून. असा सेम डबा ना मसाल्याचा माझ्या आईने पण घेतलेला आणि ना बहिणीने पण, म्हणजे बहिणीसाठी पण घेतला होता आईने, पण तिने छोट्या साईजमधला घेतलेला, 9च वाट्या, पण याच्यातला छोटी. तो माझ्याकडेच होता, पण आमच्याकडे ना पाहुणे आले होते, म्हणजे लेडीज आणि जेंट्स दोघं होते. तर मला असं वाटलं, म्हणजे मिस्टर म्हणत होते काहीतरी गिफ्ट द्यायचं त्यांना, मग विकत घ्यायला जाण्यासाठीही माझ्याकडे वेळ नव्हता. मग मी काय केलं, तो मसाल्याचा डबा त्यांना देऊन टाकला गिफ्ट, म्हणजे साडी वगैरे देण्यापेक्षा. आणि त्यांनाही खूप आवडलेला तो डबा, कारण की मी ज्यावेळेस नाश्ता वगैरे बनवत होती ना त्यांच्यासाठी, तर त्यांनी माझा डबा बघितला होता ना, मला विचारलं होतं. मग तो डबा मी तुमच्यासोबत शेअरच नाही करू शकले. छान होता, छोटाही छान होता, थोड्या छोट्या वाट्या होत्या, पण छान होता तो. मी नेक्स्ट टाईम नक्कीच नाशिकवरून तिच्यासाठी परत आणून देईल तिला, तर तो नक्कीच तुमच्यासोबत मी शेअर करणार. कालच्या व्हिडिओमध्ये संगीता धोते ताईंनी ना कमेंट केली होती की तुम्ही रोज रोज तेच काम केलं तर तुम्हाला कंटाळा येत नाही का? म्हणजे त्यांचं म्हणणं होतं की बोर होत नाही का? मला तर म्हणजे होतं बोर असं म्हणायचं होतं त्यांना, आणि कंटाळा पण येतो. खरं तर येतो एखाद्या दिवशी किंवा महिन्यातला ना एखादा आठवडा असतो की त्या आठवड्यात ना आपली म्हणजे मानसिक स्थिती खूप वेगळी झालेली असते. तेव्हा ना कामं, घरातलं तेच तेच रुटीन याचा ना आपल्याला वैताग आलेला असतो आणि नको वाटतं ते सगळं. पण नंतर काही दिवस गेले ना ते जो फेज असतो म्हणजे ते 3-4 दिवस असतात ते गेले ना, नंतर बाकीचे दिवस ना एकदम फ्रेश मन असतं. आणि काम असलं ना मला म्हणजे कंटाळा खरंच येत नाही आणि मला बोरही होत नाही. कारण ना मला असं वाटतं की आपण जितके बिझी असलो ना त्यामुळे ना आपण खरं तर खुश पण राहतो आणि आपलं मानसिक आरोग्य ना छान राहतं असं मला वाटतं. त्यामुळे काम आपल्याकडे असणं हे पण खूप महत्त्वाचं आहे. नंतर ना हा चमचा दाखवा डोसा बनवताना ना म्हणजे बघितला होता त्या ताईंचं, मला आता नाव नाही आठवत आहे म्हणून तो दाखवलेला आहे मी. नंतर आता संध्याकाळ झाली की कपड्यांच्या घड्या करणं, नंतर भांडी लावणं हे आपलं नियमित असतं. पण कपडे तर काही वाळलेच नव्हते पावसामुळे, मग त्या घड्या तर काही झाल्याच नाही, पण भांडी मी मात्र लावून दिली. भांडी लावताना ना कधी बरण्या इकडे तिकडे झालेल्या असतील, भांडी इकडून तिकडं मांडणीवर म्हणजे चेंज झालेली असतील, तर मी ना त्यावेळेसच ते अगदी व्यवस्थित ना करून टाकते, म्हणून मग ते विस्कटलेलं आपली मांडणी दिसत नसते. नंतर ना आज करायच्या होत्या वरण चिखल्या. आधी मी छोटा कुकर घेतला, पण नंतर विचार केला की नंतर ज्या वेळेस कणिकचे जे स्क्वेअर शेपच्या चिखल्या असतात तर त्या टाकल्या ना त्या वरणामध्ये तर तो कुकर छोटा पडेल, मग मी परत तो ठेवला आणि हा थोडा मोठ्या साईजचा घेतला. सकाळी ना मेथीचे पराठे बनवले होते, म्हणून मग ना आता रात्री काहीतरी वेगळं बनवायचं होतं, म्हणून मग वरण चिखल्या मुलींना आवडतात. ही आहे लालू आणि दुसरा आहे कालू. हे ना दोघंही आमच्या अंगणामध्ये येतात. मिस्टर आले ना त्यांना ऑफिसचा वेळ कळला आहे तर ते संध्याकाळी 5 वाजेपासून ना अंगणातच बसतात वाट बघत. आणि त्यांच्यासाठी स्पेशली आता रोज मी ना जेवण म्हणजे पोळ्या बनवत असते. म्हणजे मला तर तसं एवढं म्हणजे भीती वाटते प्राण्यांची, पण उन्नतीला, तनिष्काला आणि मिस्टरांना खूप आवडतात, म्हणून मग ते सगळेजण ना त्यांचे लाड करत असतात ह्या लालू आणि कालूचे. त्यांना पण ना भाकरी आवडत नाही, पोळी आवडते, म्हणजे पोळी खातात ते. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांना ना बिस्किट खूप आवडतात. मिस्टर म्हणत होते की म्हणजे लहान मुलांनाच बिस्किट आवडतं, आपल्याला असं आवडतं वाटतं, पण कुत्र्यांनाही बिस्किट्स आवडतात खूप. म्हणजे पोळी टाकली ना ते पटकन, भाकरी टाकली तर खातच नाही, पोळी टाकली तर मग खूप थोड्या वेळाने खातात आणि बिस्किट तर अगदी हातातून हिसकवायला करतात. त्यांना म्हणजे मुक्या प्राण्यांना बोलता जरी येत नाही ना, पण ते आपली भावना म्हणजे त्यांच्या कृतीतून व्यक्त करत असतात. मी तेवढं जवळ जात नाही म्हणून ना मग ते माझ्या म्हणजे फक्त मी दिसले का अंगणात येतात. पण मिस्टरांची ना ते आतुरतेने वाट बघतात.
जर मिस्टरांना ऑफिसमधून यायला म्हणजे कामानिमित्त लेट झालं खूप, रात्री 10-11 जरी वाजले ना तरीही ते अंगणातच बसतात. मी देते त्यांना जेवण, पण मी जवळ जात नाही. पण ते मिस्टर त्यांच्या अंगावरून हात वगैरे फिरवतात ना, तर ते त्याच्यासाठी वाटच बघत असतात. म्हणजे त्यांनाही प्रेम कळतं ह्या एकंदरीत त्यांच्या वागण्यावरून कळतं. उन्नतीला आणि तनिष्काला ना म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की कुत्रा घ्यायचा आपण, पण ना आमच्या म्हणजे मला नाही आवडत खरं तर, त्या केस वगैरे पडतात आणि मला भीती पण खूप वाटते प्राण्यांची. मांजर असू दे, माझ्या आईला पण खूप आवडायचं. माझ्या आईने पण खूप वडिलांना त्यांनी अंगणामध्ये म्हणजे त्यांच्या आजूबाजूचे जे गल्लीतले होते ना त्यांच्यासाठी रोज दोघंही टाईम आमच्याकडे जेवण बनवलं जायचं. आणि ना नियमित आठवणीने माझे पप्पा ना त्यांना जेवण द्यायलाच लावायचे. पण मला ना खूप भीती वाटते म्हणून मग मी ना कुत्रा घेऊ देत नाही. आणि आमच्या बिल्डिंगमध्ये पण म्हणजे मान्य नाही आहे, कारण की लहान मुलं वापरतात आणि लिफ्टमधून जाताना ना ते भुंकतात कुत्रे, अगदी अंगावर येतात. म्हणून मग बऱ्या 2 जणांनी घेतलेलं तर त्यांना रिटर्न करायला म्हणजे त्यांना सोडून द्यावं लागलं. नंतर ना जेवण वगैरे बनवलं आणि मग ना मी भांडी तर ना जेवण म्हणजे ज्यावेळेस वरण शिजत होतं ना त्यावेळेस सगळे टिफिन, नंतर जीही भांडी जमली होती संध्याकाळची ती संपूर्ण घासून घेतलेली होती, की जेणेकरून ना नंतर लोड येत नाही आणि मुलींच्या अभ्यासासाठीही म्हणजे वेळ मिळतो. मी असं काही अभ्यास घेत नाही, फक्त पण जवळ बसते आणि मिस्टर असतील तर मग ते बसले तर मग प्रॉब्लेमच असतो, कारण की ते पण बाजूला बसतात, त्यांचं ऑफिसचं काम करतात. पण मग ना मुलांना एक असतं की आपले आईवडिलांचं लक्ष आहे आणि ते पण त्यांच्या अगदी म्हणजे मग प्रामाणिकपणे करतात अभ्यास. नंतर भांडी पण अगोदर घासल्यामुळे ना फक्त नंतर जेवणाची घासावी लागली. थोडे काही 2-3 बरण्या आणि एक स्टीलचा डबा खाली झालेला होता, तोही घासून घेतला. किचन ओटा चकचकीत केला, स्वच्छ केला, की जेणेकरून पावसाळ्यामुळे ना म्हणजे आपलं चिलट्यांचा त्रास उद्भवणार नाही. जेवण बनवताना किंवा बनत असतानाच आपण थोडा किचन ओटा आवरून घेतला ना तर म्हणजे ना खूप आवरावं नाही लागत रात्री. मग अर्धा तासात आपले भांडी किंवा म्हणजे किचन ओटा स्वच्छ होऊन जातो. सकाळी उठल्यावर असा स्वच्छ किचन ओटा आपल्याला बघायला मिळतो आणि त्यामुळे आपली कामं झटपट होतात. चला मग परत भेटूया आपण नवीन व्हिडिओसोबत. आणि व्हिडिओमधलं थोडं जरी आवडलं असेल ना व्हिडिओला नक्कीच लाईक करा.